सरासरी लोकांनी कोणतं तेल वापरावं? खोबरेल तेल वापरावं, आवळ्याचं वापरावं, ब्राह्मी वापरावं, बदाम वापरावं, भृंगराज वापरावं की अन्य कोणतं तेल वापरावं? तर त्याबद्दल आम्हाला सांगा.
कसं होतं की आता आवळा, बहुगुणी आवळा, तो प्रत्येक प्रकृतीला सूट होणार आहे, तो प्रत्येक प्रकृतीला सूट होईल असं औषध आहे. त्यामुळे ज्यांची केस गळतीचं प्रमाण जास्त आहे त्यांनी रोज सकाळी उठलं की अनुशापोटी आपला चायपत्तीचा जो चमचा असतो छोटावाला, तो एक चमचा आवळ्याचं चूर्ण सकाळी उठून अनुशापोटी खाल्लं पाण्यासोबत तरी पण चालणार आहे. किंवा च्यवनप्राश नावाचं औषध तुम्ही ऐकलं असणार आहे, ते जरी च्यवनप्राश लहान मुलांनी एक चमचा, प्रौढ लोकांसाठी 2 चमचे, ते जरी सकाळी अनुशापोटी खाल्लं वरून दूध पिलं तरी देखील चालणार आहे.
हो हो हो. हं, हं,
आवळ्यामध्ये केशचे असे गुणधर्म जास्त असतात की ज्यामुळे केसगळतीच्या समस्या ज्या आहेत किंवा केसवाढीसाठी ते मदत <clears throat> म्हणजे उपयुक्त ठरतात. त्यामुळे आवळा चूर्ण किंवा च्यवनप्राश हे तुम्ही सकाळी खाऊ शकता.
हं,
या दोघांपैकी एक जरी काही जरी चालू केलं तर नक्कीच तुमची केस गळतीची समस्या आहे ती बऱ्यापैकी कमी होणार आहे.
हं, हं, हं,
आणि आता तेलाच्या बाबतीत बोलायचं झालं, आपल्याकडे एक प्रकार आहे की म्हणजे विकेंडला किंवा रविवारी किंवा शनिवारी आपल्याला वेळ मिळेल तसं आपण तेल लावतो, तर तसं न करता रोजच्या रोज तेल लावायचं आहे.
हं, हं, हं. बरं.
लोकांची चूक काय होते की लोक म्हणतात की आपण संडेला तेल लावू, सॅटर्डेला लावू, आपल्याला सुट्टी मिळेल तसं लावू.
हो, ते म्हणजे तेलकट वाटतं म्हणजे लोकं लावत नाहीत.
हां, पण तसं न करता छोटं छोटं म्हणजे 4-4 थेंब आपल्याला केसांमध्ये ऑइल जिरवायचं आहे. मग ते कुठलंही असू द्या, बदाम तेल असू द्या किंवा आपलं साधं खोबरेल तेल असू द्या, कुठलंही ऑइल तुम्ही रोजच्या रोज 4-4 थेंब केसांमध्ये जिरवलं तर नक्कीच तुमची केस गळतीची समस्या कमी होणार आहे.
हं, खोबरेल तेल. हं, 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 हं.
कसं होतं की आपण शेतीला जसं खत पाणी टाकतो तसं तेल आपल्या केसांसाठी उपयुक्त आहे.
हं, हं, हं.
म्हणजे थोडं थोडं तेल रोजच्या रोज लावलं पाहिजे. असं नाही की तुम्ही एकाच दिवशी लावून सोडून दिलं, रोजच्या रोज थोडं थोडं लावलं पाहिजे.
हं, हं,
त्यामुळे कुठलंही तेल लावा, फक्त रोजच्या रोज लावा, दररोज लावलं पाहिजे.
हं, हं, हं. दररोज लावलं पाहिजे. म्हणजे शनिवार रविवार जी लावण्याची पद्धत आहे ती थोडी चुकीचीच आहे एक प्रकारची.
हां, नाही नाही, चुकीचं आहे. आपल्या इथं चंपे करतात पूर्णपणे शनिवार रविवारी, तसं सुद्धा करायचं नाही आहे. म्हणजे जास्त खत टाकलं तरी शेतीचं नुकसान आहे, कमी टाकलं तरी शेतीचं नुकसान आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे चंपी करायची नाही तेलानं, फक्त आपल्याला केसांमध्ये जिरलं पाहिजे तेल, इतक्या इतक्या प्रमाणात ते घ्यायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे 4-5 थेंबसुद्धा खूप होऊन जातात.
हं, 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 हं.
त्यामुळे ज्यांची समस्या आहे की नाही माझं सगळं चेहऱ्यावर तेलकट येतं, तर तसं का होतं की जास्त प्रमाणात तुम्ही तेल वापरता, तर थोड्या प्रमाणात वापरायचं आहे पण रोजच्या रोज वापरायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.